ज्या पद्धतीने त्या दोन्ही ठाकरेंचा मुद्दा आहे की Mumbai Maharashtra पासून तोडण्याचा डाव आहे, ठराविक उद्योजकालाच सगळी मुंबईतली जमीन देणं सुरू आहे, सगळं अहमदाबादला शिफ्ट करणं चाललं आहे, डायमंड बोर्स असेल किंवा फिनान्शियल सेंटर असेल, अशा गोष्टी बाहेर चालल्या Maharashtra च्या. याला भाजपकडून ज्या पद्धतीने आक्रमक उत्तर दिलं पाहिजे ते दिलं जातं का एक? आणि दुसरा मुद्दा त्याला जोडून असा की खरोखरच Maharashtra सगळ्या एकाच उद्योजकाला Mumbai द्यायचं असं काही धोरण आहे?
पहिली गोष्ट, Mumbai Maharashtra पासून तोडली जाईल हा किती बाळबोध आणि वेड्यासारखा अशा प्रकारचं हे वाक्य आहे. कोणाची हिंमत आहे, कोणाची ताकद आहे, कशी तोडता येईल? संविधान आहे आणि किती निवडणुका तेच ते बोलणार आहे. प्रत्येक निवडणूक आली, मी तर एक महिन्यापूर्वी घोषित केलं होतं, आता निवडणूक आलेली आहे, आता उद्धव ठाकरे स्क्रिप्ट बदला, नवीन रायटर घ्या. संजय राऊत घिसेपिटे रायटर झाले आहेत, त्यांच्या स्क्रिप्ट वाचून वाचूनच तुमची ही अवस्था झाली आहे. आता एक नवीन रायटर आणा, काहीतरी फ्रेश बोला, काहीतरी विकासावर बोला. हे काहीच बोलत नाही. मला सांगा, मुंबईचं फायनान्शियल सेंटर जे आपल्याला मुंबईत करायचं होतं, Mumbai आणि अहमदाबाद रेसमध्ये होतं, हे कधी गेलं? 2012 साली गेलं. कोणाचं सरकार होतं? इथे सरकार होतं काँग्रेसचं, देशात सरकार होतं काँग्रेसचं, आणि मुंबईत सत्ता होती शिवसेनेची.
पण तेच बोलतायत आता.
आणि तेच सांगतायत. त्यावेळेस थांबवायला पाहिजे होतं ना की नाही हे मुंबईला झालं पाहिजे, हे नाही थांबवलं. त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही यांची घिसीपिटी रेकॉर्ड आहे ना, ही ऐकून मराठी माणूस एक कंटाळा आहे. माझा सवाल आहे, काय केलं होतं तुम्ही मराठी माणसाकरता? मोर्चे काढण्याच्या व्यतिरिक्त काय केलं? गिरणी कामगाराला घर देऊ शकलात? आम्ही दिली आणि पुढे देणार आहोत.
वडापावच्या गाड्या स्वतंत्र
हा, बस वडापावच्या गाड्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही दिलं नाही. मराठी माणूस दक्षिण मुंबईतनं हद्दपार झाला. का झाला? इतके दिवस तुमचं सत्ता होती 25 वर्ष, का बीडीडी चाळीचा विकास तुम्ही करू शकला नाहीत? कारण तुम्हाला बिल्डर हवा होता. मी सांगितलं बिल्डर येणार नाही, मी आलो, निर्णय केला, बीडीडी चाळीच्या संदर्भात म्हाडा हे करेल. यांच्या लोकांनी आंदोलन केलं, मी कोणाचं ऐकलं नाही. किती बैठका घेतल्या यांचे उद्धवजींनी.
पण त्या BDD बद्दल ते म्हणतात जितेंद्र आव्हाड गृहनिर्माण मंत्री असताना झालं ते निर्णय.
नाही, कारण काय, गजनी आहेत ना, गजनी झाले आहेत, त्यांना अर्धवट आठवतं. म्हणून त्यांना सांगतो मी, Devendra Fadnavis मुख्यमंत्री असताना त्याचा निर्णय झाला, त्याचे आराखडे तयार झाले, त्याचं टेंडर निघालं, त्याचं वर्क ऑर्डर झाला, त्याचं काम चालू झालं. काम इतकं वर आल्यानंतर तुमचं सरकार आलं आणि झालेल्या भूमिपूजनाला तुम्ही जाऊन पुन्हा भूमिपूजन केलं.
एक 2019 नंतर मी बघ, हे सगळं 18 मध्ये झालंय, 19 मध्ये काम चालू केलेलं आहे, त्याच्यानंतर हे सगळे आलेले आहे. त्यामुळे मी तर सांगतो की दुसऱ्याचा मुलगा आपल्या मांडीवर बसवतात आणि माझा मुलगा म्हणून सांगतात, कारण याच्याकडे सांगायला काय नाही. अभ्युदय नगर आहे, पत्राचाळ, अरे पत्राचाळ तर उदाहरण आहे. पत्राचाळ जी इतकी महत्वाची ऐतिहासिक पत्राचाळ आहे, इथे शिवसेनेकडे होती ना, तुमचे लोक बिल्डर होते त्याचे, तुम्ही स्वतः त्याच्यात मध्ये मोठा भ्रष्टाचार केला आणि त्या मराठी माणसाला रस्त्यावर आणलं. Devendra Fadnavis आणि भाजपची सत्ता आल्यानंतर पत्राचाळवाल्यांना न्याय देऊन आज त्यांचं स्वतःचं घर त्यांना आम्ही दिलंय. मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत आणि म्हणून हे विकासावर बोलू शकत नाही. म्हणून मग यांना मुंबई तोडली जाईल. मराठी माणसाचं अस्तित्व एकदम कायम आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वाचा मुद्दाच नाही आहे, मुद्दा यांच्या अस्तित्वाचा आहे. यांना असं वाटतं हे म्हणजेच मराठी, यांचं अस्तित्व म्हणजेच मराठी माणसाचं अस्तित्व. हे समृद्ध झाले की मराठी माणूस समृद्ध झाला, असं नाही आहे. मराठी माणसाकरता तुम्ही काही केलं नाही, मराठी माणूस तुमच्यासोबत येणार नाही.